नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat 24 Taas. ठाण्यातील दिघा गाव परिसरात राहणाऱ्या एका 24 वर्षीय तरुणीवर वरळी येथे कारमध्ये बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. नोकरीचे प्रलोभन दाखवून दारूच्या नशेत अत्याचार केल्याचा आरोप तरुणीने केलाय. या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात स्वयंसेवी संस्था चालवणाऱ्या जोसेफ झेवियर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिघा गावातील 24 वर्षीय तरुणी नोकरीच्या शोधात असल्याचे तिच्या काही मित्रांना माहीत होते. जोसेफ नावाचा मित्र नोकरी मिळवून देण्यासाठी मदत करेल असं सांगून दोन मित्रांनी तिला रात्री 10च्या सुमारास खार येथे बोलावले. त्यानंतर एका हॉटेलमध्ये भेटून सर्वांनी मद्यपान केले. हॉटेल बंद झाल्यानंतर तरुणीचे मित्र निघून गेले आणि ती एकटीच खार स्थानकाच्या दिशेने जात असताना दुचाकीवरून निघालेल्या जोसेफने तिला थांबवले आणि दुचाकीवर बसण्यास सांगितले. उशीर झाल्याने लोकल बंद झाल्या असतील असे सांगून जोसेफने तिला आपल्यासोबत घेतले. वरळी परिसरात आल्यानंतर एका पार्क केलेल्या कारमध्ये नेऊन दारूच्या नशेत असल्याचा गैरफायदा घेत जोसेफने बलात्कार केल्याचे तरुणीने तक्रारीत म्हटले आहे. सोबतच झाल्या प्रकाराची कुणाकडे वाच्यता केल्यास परिणाम वाईट होतील अशी धमकीही आरोपीने पीडितेला दिली. या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून जोसेफ झेवियरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी Bharat 24 Taas चॅनल आजच सबस्क्राईब करा.